नमस्कार, मी शिवाजी वामन माने, मुक्काम पोस्ट राजाचे कुर्ले, तालुका खटाव, जिल्हा सातारा, 415512. मी सक्रिय भाजपचा कार्यकर्ता आहे. कराड उत्तरमध्ये आमचे स्नेही, आमचे मित्र मनोजदादा घोरपडे, पाणीदार आमदार यांना निवडून दिल्याबद्दल मी एक छोटंसं आभार प्रदर्शन करणार आहे. गेली 10 वर्ष, 10 ते 12 वर्ष झालं मनोजदादा आपल्या एक शेतकरी पुत्र शेतीच्या प्रगतीकरता हव्यास घेऊन उद्योगात उतरलाच, पण शेतकऱ्यांच्या हिताकरता झगडणारा एक तरुण कार्यकर्ता गेली 12 वर्ष बीजेपी आणि हिंदुत्वाच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क करत होता. काही योगानं मागच्या दोन्ही वेळेस अपयश आलं, परंतु यावेळेस विधानसभा 2024च्या निवडणुकीत आपण कराड उत्तरच्या सर्व मतदारांनी भरघोस मतांनी जवळजवळ 43,000 मताधिक्यानं माननीय मनोजदादा घोरपडे यांना निवडून दिलं. त्याबद्दल मी व्यक्तिशः शिवाजी माने त्यांच्या वतीनं सर्व मतदारांचे आभार मानतोय. तसंच मनोजदादा घोरपडे यांच्या मातोश्री, मनोजदादा यांच्या सुविद्य पत्नी समताताई, त्यांचे बंधू संग्राम बापू, त्यांचे दुसरे बंधू विक्रम नाना, इतर बंधू संजय दादा, संदीप दादा आणि इतर सर्वच मथ्यापूरकर आमचे नातेवाईक मंडळी आहेत. परंतु शेतीमध्ये आणि शेतकऱ्यांच्या हिताकरता झगडणारे ही सर्व मंडळी यांनी जे प्रेम गेली 10 वर्ष आपल्याशी प्रेमाचं नातं जोडलं आणि त्याची उपरती म्हणून या सर्वांनी हिंदुत्वाच्या बीजेपीच्या उमेदवाराला निवडून दिलं, त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करत आहे. तसंच यात विशेषत्वाने सांगायचं झालं तर शेतकरी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, यंग जनरेशन आहे, समाजातील ज्येष्ठग्रस्त आहेत, समाजातील सर्व घटकांनी भरभरून मतं दिली, आपली विचार प्रक्रिया बदलली. आदरणीय मोदीजींच्या एक है तो सेफ है या नाऱ्याला, तसं तद्वतच उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांच्या बटेंगे तो कटेंगे या घोषणेलाही प्रतिसाद देऊन, भरघोस प्रतिसाद देऊन हिंदुत्व एकीकरणाची प्रक्रिया केली. त्याबद्दल मी कराड उत्तरमधल्या या सर्व शेतकऱ्यांचं, मतदारांचं, लहान थोर सर्व मंडळींचं आभार व्यक्त करत आहे. तद्वतच आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेली 10 वर्ष काम करतोय ते आणि आदरणीय छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, आदरणीय